त्या ठिकाणी सेशन होणार आहे त्या ठिकाणचे काही छायाचित्र आपण बघूयात की हे खूप मोठं प्रिमायसेस या ठिकाणी आहे आणि अशा पद्धतीनं सगळ्या प्रकारे तुम्हाला एकत्र तिथं ट्रेनिंग हॉलची सुविधा आहे. बघा किती छान पद्धतीनं ट्रेनिंग तिथं घेतलं जाणार आहे. एकंदरीत वातावरण बाहेरचं एकदम चांगलं आहे. तिथं वेगवेगळे कोर्सेस घेतले जातात, त्याचे पण काही फोटोग्राफ्स इथं आपण पाहतोय. आणि पुण्याच्या सिटीमध्ये ह्या गोष्टी तुम्हाला एकत्रित जवळ सगळ्यांना स्टेशन पासून वगैरे असणार आहे. शिवाजीनगर आणि युनिव्हर्सिटीच्या जवळ आहे. अशा पद्धतीचे तिथं ट्रेनिंग हॉल्स आहेत. प्रॉपर पद्धतीनं तुम्हाला सगळं शिकण्याचं वातावरण एकत्रितपणे चांगल्या लोकांच्या मार्गदर्शनाखाली मिळणार आहे. भव्य दिव्य असं पार्किंग, त्याची बिल्डिंग, तिथं प्रोजेक्टर, लाईट, ह्या सगळ्या सुविधा आपल्या सोबत आहेत आणि त्यामुळं इथं आपल्याला शिकायला जाणं म्हणजे एक वेगळी गोष्ट आहे. आणि पुणे हे विद्येचं माहेरघर आहे. तिथं तुम्ही खूप चांगल्या पद्धतीनं चांगलं नॉलेज घेऊन खूप चांगले बिझनेसेस प्रमोट करू शकणार आहात. जोपर्यंत तुमचे कोर्स होत नाहीत तयार तोपर्यंत आमचा सपोर्ट तुम्हाला कायमस्वरूपी राहणार आहे. तुम्ही फक्त पुढे आलं पाहिजे. जे करणारे आहेत त्या लोकांना सपोर्ट चांगलाच असतो. जे करणारे नाहीत, रडणारे आहेत, त्या लोकांना असं वाटतं की अजून सपोर्ट मिळत नाही. सपोर्ट याचा अर्थ असा नाही की तुमचं काम आम्ही करणार आहे, पण सपोर्ट याचा अर्थ असा आहे की तुम्हाला आम्ही प्रॉपर ट्रेन करणार आहोत. तुम्ही ऍक्शन घेऊन पुढे येणं तेवढंच गरजेचं राहील. इथं बघित बघताय तुम्ही की या पद्धतीनं आपण खूप चांगल्या पद्धतीचं ट्रेनिंग त्या ठिकाणी घेऊ शकणार आहात. त्यामुळं एक एक स्टेप जर बघितल्या तर सगळ्या चांगल्या पद्धतीनं तुम्हाला मिळणाऱ्या आहेत. वेगवेगळे कोर्सेस आपण इथं बघतोय आणि त्या बिल्डिंगमध्ये स्वच्छता आहे, टापटीप आहे, सगळ्या बाबी तुम्हाला इथं चांगल्या पद्धतीनं लेवलला दिलेल्या आहेत. या प्रेमायसेस मध्ये आपल्याला ट्रेनिंग घेता येईल आणि खूप छान पद्धतीनं तुमचा कोर्स पण स्वतःचा तयार होईल. एक अविस्मरणीय आठवण या तीन दिवसांची तुमच्यासाठी असेल मित्रांनो. तर सगळ्यांनी ग्रुपमध्ये तुम्ही जॉईन झालेला आहात, इंटरेस्टेड म्हणून पुणे रेल्वे स्टेशन पासून एक वीस मिनिटाचं अंतर आहे असं एक कमेंट आलेली. हा खूप जवळ आहे, म्हणजे जास्त वेळाचा भाग नाहीये तुम्हाला. आणि एकदा आल्यानंतर तुम्ही तिथं सगळी सुविधा आहे. फोनवरती तुम्हाला जे नंबर्स आम्ही प्रोव्हाइड करू त्या ग्रुपमध्ये सकाळ उद्योग समूहाचे, त्याच्यावरती तुम्ही कॉल करून इतर माहिती तुम्हाला काही लागणारी असेल तर ते विचारू शकता. खूप खूप धन्यवाद, खूप खूप धन्यवाद.